इंजनविषयी व्हिडिओ बनवला होता, तो बराच व्हायरल झाला, बऱ्याच लोकांच्या त्याच्यावर कमेंट्स आल्या आणि नाही का, तर कमेंट्स विषयी बोलूया. तर आता बऱ्याच कमेंट्स आल्या चांगल्या चांगल्या, त्या कमेंट्स मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर नाही का, इंजनविषयी म्हणजे <laughs> इंजनला वयाचं बंधन नाही, इंजन कधी बी चालू शकतंय. हा, आत्ता तुम्ही बघितलं का एका 70 वर्षाचा म्हाताऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय बघा राजस्थानला. <laughs> 70 वर्षाचा एका म्हाताऱ्याचा, जसल कुठलं माहिती गाव, म्हाताऱ्याचा झालाय, जसलपूर का काय असं गाव आहे तिकडं. पण ती जी बाई होती ना त्याचा व्हिडिओ बनवणारी, ती पॉर्न स्टार होती आणि तिनं त्याचा म्हाताऱ्याचा फायदा घेतला 70 वर्षाचा. आणि 70 वर्षाच्या म्हाताऱ्याबरोबर तिनं काय केलं म्हणजे नाही का, तुम्हाला मागं मी सांगितलं असतं, माणूस जरी <laughs> वरून म्हातारा असला तरी त्याचा देठ ही हिरवा असतो. <laughs> असं काम. तर म्हातारा वरनंही दिसला एकदम म्हातारा दिसत होता तो 70 वर्षाचा. तर त्याला नाही का फसवून त्या म्हाताऱ्याचा व्हिडिओ तयार केला. म्हणजे ती बाई अशी नाही का गाडीमध्ये <laughs> ओपन बसती, त्या म्हाताऱ्याला म्हणती तुझं काम होतंय का, चल आपण काम माझा मज्जा करूया असं तसं. <laughs> म्हणून त्या म्हाताऱ्याचा व्हिडिओ व्हायरल केला त्या बाईनी. पण त्या म्हाताऱ्याला काही कल्पनाच नव्हती, त्याला वाटलं खरंच तिला नाही का मजा करायची, म्हणून त्या म्हाताऱ्यानं पण 70 वर्षाच्या मजा मा केली. पण त्याची मजा काय फार काळ टिकू शकली नाही, कारण नंतर कळलं की तिचा व्हिडिओ पॉर्न साईटवर टाकलाय म्हाताऱ्याचा. <laughs> मग ते काय तर त्यानं केली कारवाई त्याच्याविषयी, नंतर काढला वगैरे. तर असं आहे, वयाचं काही नाही, 70 असू काय असू, वयाचं काही नाही, आपला फिटनेस. आता एक कमेंट आली की मॅडम माझं वय किती 60 आहे, तरी माझा आठवड्यातनं 3-4 वेळा मी व्यायाम करतो, म्हणजे कार्यक्रम करतो आणि फिटनेस वगैरे चांगला आहे माझा. तुम्ही म्हणताय ते चांगलं, बरोबर सांगितलंय तुम्ही त्या व्हिडिओमध्ये. माझा रोजचा व्यायाम वगैरे आहे, सगळं फिटनेस चांगला आहे. तर मला काय म्हणजे दुसरं काही हे नाही आजार वगैरे, तर माझं सगळं चांगलं सुरळीत चालू आहे. आणखीन एका म्हाताऱ्यानं कमेंट केली, तो म्हातारा म्हणतो मी 60 वर्षाचा आहे, अजून मला 30-32 वर्षाच्या बाया लाईन देतात. <laughs> तो म्हातारा म्हणतो, आता 60 वर्षाचं काय म्हणजे एवढं म्हातारा म्हणू शकत नाही आपण, 70 वर्षाच्या पुढं. पण आता नाही का तर <clears throat> हेच सांगायचं होतं, बाकी काही नाही. कमेंट्स विषयी चर्चा करायची होती आणि एका म्हाताऱ्याचं बी तुम्हाला सांगायचं होतं <laughs> 70 वर्षाच्या. तर ते म्हातारा चांगला व्हिडिओमध्ये चांगलं खेळतंय, क्रिकेट चांगलं खेळत होतं त्याच्या वयाच्या. <laughs> वयापाशी काही नसतं तर कसं खाणं पिणं तंदुरुस्ती चांगली असते ना, माणसाची तंदुरुस्ती चांगली पाहिजे, बाकी काही नाही. Bye bye. उद्या, आता उद्या परवा बघू, एखादा व्हिडिओ चांगला बनवायचा आहे मला जरा, नाही का एक चांगला व्हिडिओ बनवणार आहे उद्या, उद्या किंवा परवा.